नमस्कार, ओम साईराम, जय जनसेवा. आजचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे तो म्हणजे वयोश्री योजनेच्या संदर्भातला आज महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण सगळ्या गोष्टी आहेत, परंतु व्हिडिओच्या ज्या काही गोष्टी आहेत आत्ता व्हिडिओमध्ये मी पूर्ण मांडणार आहेत सगळ्या. त्याच्या अगोदर एक विनंती करतो, माझ्या यूट्यूब चॅनलला म्हणजेच जनसेवक रोशन संभाजी सूर्यवंशी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, म्हणजे जेणेकरून जी पण माहिती तुमच्यापर्यंत येईल ती तुम्हाला डायरेक्ट म्हणजे नोटिफिकेशनच्या माध्यमातून जसा मेसेज येतो तशा परत पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि जेणेकरून तुम्हाला हर योजनेची हर गोष्टीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल, अशी त्या व्हिडिओच्या माध्यमातून माझी एक विनंती राहील. या व्हिडिओच्या माध्यमातून देखील विनंती आहे, मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला मी सांगितलं. चला तर जास्त तुमचा वेळ घेत नाही, मी माझ्या व्हिडिओला आणि माझ्या त्या माहितीला सुरुवात करतो. वयोश्री योजना कोणासाठी पहिले लक्षात घ्या, कारण की विषय काय, भरपूर लोकांनी फोन असे केलेले आहेत की जो 40 वर्षाचा आहे, कोण 50 वर्षाचा आहे, जे काही ज्येष्ठ आहेत ते सोडून बाकीच्यांनी सुद्धा फोन केलेले आहेत की या योजनेसाठी मला अर्ज भरायचा आहे. तर कृपया लक्षात घ्या, अर्ज फक्त 65 वर्षाच्या पुढील लोकच भरू शकतात, म्हणजे ज्येष्ठ नागरिकच भरू शकतात, त्या व्यतिरिक्त कोणीही भरू शकत नाही. व तिथं स्पष्ट उल्लेख आहे, वयोश्री म्हणजे त्यांचं एकदम आता म्हणजे बसून खाण्याची वेळ आहे किंवा ज्यांच्या हातातनं काम होत नाही किंवा एक वयोश्री ज्येष्ठ नागरिक आहेत, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. चला, हा मुद्दा क्लिअर झाला. दुसरा मुद्दा असा आहे, तर याच्यात तुम्हाला किती भेटतील? भरपूर लोकांनी संभ्रमण असा निर्माण केला, महिन्याला 3000. तर कृपया असं संभ्रम निर्माण करू नये. शासनाचा GR देखील त्याच्याविषयी आलेला आहे. सो त्याच्यामुळे मी तुम्हाला एकच सांगतो की दरमहा नसून वार्षिक 3000 आहे. हा दुसरा डाऊट तुमचा क्लिअर मी इथं केलेला आहे. तिसरी गोष्ट, त्याच्यात कागदपत्र काय काय लागते, हा सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट होता. तर कागदपत्रामध्ये तुम्हाला लक्षात घ्या, आधार कार्ड असेल, मतदान कार्ड असेल तुमच्याकडे, किंवा तुमच्याकडे पॅन कार्ड असेल, या तिघीपैकी एकही देऊ शकतात. पण माझा तरी एक वैयक्तिक मत असेल, एक भले दोन, दोन भले तीन, पुरावे असतील सादर करण्यात काय हरकत नाही, परंतु नसतील तर तुम्ही एक सुद्धा देऊ शकता, दोन सुद्धा देऊ शकता, तीन सुद्धा देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. हा झाला आधार, मतदान आणि पॅन कार्डच्या बाबतीतला विषय. राहिली गोष्ट तुमची जी बँक पासबुक आहे, बरोबर, सिंगल अकाउंटची बँक पासबुक, ती पॅन पासबुक तुम्ही जोडायची. त्याच्यानंतर 2 फोटो लागतील आपल्याला. त्याच्यानंतर लागणारे सेल्फ डिक्लेरेशन म्हणजे एक स्वयंघोषित पत्र लागणार आहे आपल्याला. दुसरी गोष्ट लागणार आहे आपल्याला उत्पन्नाचा दाखला, रेशन कार्ड, त्याच्यानंतर वैद्यकीय दाखला, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या तुम्हाला लागणार आहेत, बरोबर. असंच आणि त्याचं दुसरं स्वयंघोषित पत्र लागतं जे वयोश्री योजनेसाठी, असे 2 स्वयंघोषित पत्र लागणार आहेत. तर लक्षात घ्या की बुवा ओम साईमध्ये ह्या सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत का, हा तुमचा एक प्रश्न असेल आता. किंवा जनसेवा फाउंडेशन जनसंपर्क कार्यालयात ह्या गोष्टी आहेत का आपल्याकडे की जेणेकरून या गोष्टीसाठी हे करेल. तर तुम्हाला मी लक्षात घ्या, माझा प्रयत्न तुम्हाला उत्पन्न दाखला काढून देण्याचा हे असेल, आपल्या इथं उत्पन्न दाखला निघतो. त्यामुळे राशन कार्डच्या बाबतीत ज्यांचे राशन कार्ड आहेत किंवा ज्यांचे नसतील तर त्यांनी उत्पन्न दाखला जोडावा किंवा रेशन कार्ड जोडावा असं नाही, दोघी पर्याय जोडावा. किंवा जसं नसतील तर तसे मला एक वेळेस ऑफिस व्हिजिट करा, तुम्हाला योग्य ते गायडन्स किंवा योग्य ते मार्गदर्शन मला देता येईल किंवा योग्य ते मला सल्ला देता येईल तुम्हाला. राहिला वैद्यकीय दाखला, तो पण आपण इथंच क्लिअर करून घेऊ तुमचावाला. तर मी एकच सांगतो तुम्हाला, वयोश्री योजनेचे फॉर्म माझ्याकडे उपलब्ध झालेले आहेत, ते लवकरात लवकर जमा करण्यासाठी संधी आहे तुम्हाला, परत फॉर्म भरण्यासाठी सुद्धा संधी आहे. कारण लवकरच त्याची मुदत म्हणा केव्हा एक संपेल किंवा आता पुढे इलेक्शन लागत आहेत, त्याच्यामुळे काही गोष्टी बदलतील लगेच आता वारंवार. तर त्याच्यामुळे मी एकच म्हणतो, मुख्यमंत्री वयोश्री योजना त्या माध्यमातून तुम्ही अर्ज यशस्वीरित्या करू शकता. फक्त ओमसाईशी भेटा, सहन संपर्क कार्यालयाशी भेटा, एक वेळेस पूर्ण आपला डाऊट क्लिअर करून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यालाही कागदपत्राविषयी विचारायचं आहे किंवा जी काय माहिती विचारायची आहे तर ती व्हिडिओच्या माध्यमातून मी आता तुम्हाला सांगितली, तो व्हिडिओ त्यांनी पाहावा आणि पूर्ण डिटेल मी म्हणतो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कुठंच जायची गरज नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आणि विषय एकच सांगतो तुम्हाला की बुवा कागदपत्र जमा करायला कुठे यायची तर ते पत्ता तर तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहे. धुळ्यात असं कोणी व्यक्ती नाही आता मला वाटत नाही किंवा जो माझ्यापर्यंत कनेक्टेड आहे तो व्यक्तीला पत्ता माहीत नाही असं, तर प्रत्येकाला माहिती आहे. ग्रामीण भागातनं भरपूर लोकं आपल्यापर्यंत येतात, शहरी भागातनं भरपूर लोकं येतात. तर पत्ता मी पुन्हा एक वेळी व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, हिमांशी लॉन्ड्रीच्या बाजूला, गणेश नगर बोर्डच्या बाजूला, शारदा नेत्रालय रोड, केले काकाचं कॉम्प्लेक्स आहे, म्हणजे त्याला आपण संत कृपा कॉम्प्लेक्स म्हणतो, त्याच्या समोरच आपलं शॉप आहे. तर पूर्ण पत्ता परत एक सांगू का, लक्षात घ्या, हिमांशू लॉन्ड्रीच्या बाजूला, गणेश नगर बोर्ड समोर, बाजूला किंवा समोर, आणि शारदा नेत्रालय, नेताजी ग्राउंड, देवपूर, dhule हा माझा पत्ता आहे. या ऑफिशियल पत्त्याला तुम्ही व्हिजिट करा, 100% तुम्हाला सहकार्य भेटेल. आणि लक्षात घ्या, वयोश्री योजनाच्या माध्यमातून तुम्हाला अर्ज कुठे जमा करायचा आहे, काय करायचं आहे ते सगळं ऑफिसला एक वेळेस व्हिजिट करा, 100% सांगण्यात येईल. परंतु कागदपत्रासंदर्भात जर ज्याला काही विचारणा असेल किंवा काही असेल, फोन करण्यापेक्षा शक्यतो तुम्ही व्हिडिओ पाहावा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला लावा, कारण की आपण ऑफर देखील ठेवलेले आहे आता चॅनलला सबस्क्राईबविषयी की बुवा 5 लाख मोफत उपचार असलेला आयुष्यमान भारत कार्ड आणि ई श्रम कार्ड, जो व्यक्ती आपल्या चॅनलला 10 सबस्क्रायबर आणि 10 शेअर आणून देईल, त्याची स्क्रीनशॉट काढून मला दाखवेल, त्या व्यक्तीला आयुष्यमान, जर आयुष्यमानमध्ये नाव असेल तर आयुष्यमान देण्यात येईल, नाही नाव असेल तर त्यांना ई श्रम कार्ड हे देण्यात येईल किंवा 20% डिस्काउंट त्यांना कुठल्याही कागदपत्रावर देण्यात येईल. अशा माध्यमातून आपली जी स्कीम चालू आहे त्या स्कीममध्ये तुम्ही देखील लाभ घ्यावा ही माझी विनंती आहे. धन्यवाद.